दुसरे भिक्षू उभे आणि ते हात जोडून उभे. नंतर या चैत्यस्तूपाच्या साईडला इथे बघा, आपल्याला बोधिवृक्ष दिसतोय. बोधिवृक्ष, परत एक भिक्षू दिसत आहे, ते पण हात जोडून उभे आणि त्यांनी चिवर घातलाय. सेम त्या साईडला पण भिक्षू आहे, त्यांनी चिवर घातला आहे आणि ते हात जोडून उभे. म्हणजे स्तूपाला, बुद्धाला ते वंदन करताय ना. हा. त्यानंतर दुसऱ्या हातीच्या पण कमळाचे फुले. एक एकदम वरत्या नंबरची जी आहे ती पूर्ण अर्ध अर्ध उमललेली कमळाची कळी आहे ती. त्याच्यावरती महिला स्वार आहे. त्यानंतर इकडं सिंहाचं शिल्प आहे दोघं. त्यानंतर इकडं परत हत्ती आहे, इकडं परत वेगळे वेगळे. आणि तर आपल्याला कळतं की त्या महिला राणी आहे उच्च पदावरच्या. म्हणजे या शिल्पाला, या लेणीला पण आपल्याला कळतं की
सत्य कथा,
महिलांना
पुरुषार्थ कथा, सुनो सुनो सिद्धार्थ कथा.
इथे आपल्याला इथं पण शिल्प दिसतं बघा इथं.
संसार में दुख का कारण क्या?
एकच आपण शेवट.
पुढे जातोय. म नव शिवा. पुढे पुढे. हा. परत त्याच्या पुढे म आहे. मला पहिली वेलांटी मी आणि पुढे हा त आहे. शिवामित, सिंध शिवामित हा शब्द असा होतो. पुढे मी जातोय आता, मला इथे दिसत नाही प्रॉपर. हा, इथं ल आहे. ल ला काना ले ख क, लेखक, सिंध शिवामित लेखक. पुढे आहे पुतस. प ला पहिला उकार पु, त स, पुतस. सिंध शिवामित लेख पुतस. मी खाली आलो आता. हा र आहे. र ला काना रा, म न क स, रा म न क स. एकदम सोपा शब्द आहे, रामनकस. पुढे ल आहे. ल ला काना ले, सॉरी, मात्रा एक ले आणि हा न आहे, लेन.
म्हणजे हा लेन.
लेणी.
पुढे आहे द, दला मात्रा एक दे य, देय. पुढे परत ध, धवटिंब ध, म, मवटिंब म, आणि इथे स्वस्तिक शब्द संपलेला, म्हणजे कार्याची समाप्ती इथे केलेली आहे.
सिद्धम श्रीमित्र लेखक यांचे पुत्र है ना, पुतस म्हणजे पुत्र, यांनी हे लेणं रामनाथ यांनी हे लेणं धम्माला दान दिला.
शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
एक ती जी खिडकी आहे ती अर्धवर्तुळाकार कोरलेली आहे आणि आता त्याला जाळी लावलेली आहे, बरोबर. पूर्वी पण जाळी होती, पण ती लाकडी जाळी होती. बोधिवृक्ष, बरोबर. सरांनी 3 नंबरच्या लेणीला पण त्या तोरणावर बोधिवृक्ष दाखवलं. बोधिवृक्षाखाली संबोधी प्राप्त झाला, बरोबर. मग तथागतांनी संबोधी प्राप्त करण्यासाठी बोधी असा वृक्ष आहे जे 24 तास ऑक्सिजन देतो, बरोबर.
आपल्याला मधली मेन कमान दिसतं, काय दिसतं आपल्याला हे असं? पिंपळाचा, हा, पिंपळाकृती कमान आहे ना. हा, तर आता इकडनं पाहिलं तुम्ही ह्या कोपऱ्याला सेकंड स्टेजला इथं नाग दिसतो बघा आपला. ते नागवंशी राजांचं प्रतीक आहे ना, कारण त्यांचं आपल्याला इकडनं पण नागवंशी राजा आहे. म्हणजे इकडे स्तंभ दिसतोय, वरती हत्ती बैल घोडा आहे ना सगळ्यांचं. आता खाली चैत्यस्तूप, इकडे पण सेम चैत्यस्तूप, वरती ते स्तंभ आहे ना, अष्टकोनी स्तंभ. पहा इथं सेंटरला तर आपल्याला इथं दिसतंय खाली काय दिसतंय? त्रिरत्न शिल्प. हा, हे इथं त्रिरत्न शिल्प दिसतंय. हा, बुद्ध धम्म आणि संघ हे तिघं दर्शवतो. त्या पण साईडला इकडे पाहतो हे यक्ष आहे ना, यक्ष म्हणजे यक्ष, त्यांच्या हातामध्ये पहा कमळाची कळी आहे ना, कमळाची कळी आहे. आणि इकडं सेम तसेच यक्ष होते, यक्ष म्हणजे यक्ष है ना, पाली भाषेत यक्ष. हा,
श्रमण किंवा ब्राह्मण असं म्हणतात. तर श्रमण जी संस्कृती होती ती श्रमण संस्कृतीतले जे भिक्षू होते ते मनुष्यवस्तीपासून दूर राहायचे. तिथे त्यांना ध्यान साधना करायला हवी. ध्यान साधना करण्यासाठी त्यांना एकांत मिळेल अशा त्या ठिकाणी, डोंगराच्या ठिकाणी, एखाद्या जसं वन अरण्य असेल तिथे जाऊन ते वास्तव्य करत असेल.
हे बुद्ध शिल्प धम्मचक्र प्रवर्तक मुद्रा. हा, त्यांचे चिवर वगैरे पाय खाली हे नंतर बनवलं ना, कमळाचं पुष्प होतं त्याच्यावरती पाय होते. पाठीमागे हे तेजोबल आहे. हा, हे नागवंशी राजे 1 2 3 4 5 5 पण आहे नागवंशी राजे. त्या इथं हे घोड्यावरती बसले ना, इकडं सेम आहे इथे. आता इथं हे वरती विद्याधर, हा, ते फुलांची माळ घेऊन बघा, आता एकदम स्पष्ट दिसतंय.
विद्याधर.
इकडं पण सेम. हा, काही शिल्प त्यांच्या संगिनी आहे इथं त्यांच्यासोबत. हा, काही ठिकाणी नाही. आता इथे हे आहे बोधिसत्व पद्मपाणी.
बोधिसत्व.
हा, त्यांच्या हातात चौरी. आता त्यांच्या इथं बा बुद्ध शिल्प आहे, दिसतंय का?
चौरी.
हे बुद्ध शिल्प आहे. त्यानंतर इकडं पण हे बोधिसत्व चक्रपाणी, ज्यांच्या कपाळावरती चैत्य स्तूप दिसतोय बघा. हा चैत्य स्तूप.
मध्ये श्री असं म्हटलं जायचं. ठीक आहे. मग त्यांचं नाव काय आहे? पुळुमाई, श्री पुळुमाई. ठीक आहे. आईचं नाव काय? वशिष्ठी. बरोबर. यांच्या राज्यामध्ये एक दमणा नावाचे शेतकरी होते. त्या शेतकऱ्यांनी हा 23 नंबरचा लेणी समूह पूर्ण दान दिलेला आहे. इथे एक शिलालेख स्टेज असते बुद्धत्व बोधिसत्वाकडे जाण्याची. आणि असा प्रश्न तुम्ही विचारलाच नाही की बुद्धांना कमळाच्या फुलावरच का दाखवलं? बरोबर
कारण मला असं वाटतं चिखलात पण मग कमळ निर्मळ असतं बुवा असं.
बरोबर
तसं किती या संसारामध्ये भवसागरामध्ये आणि काय काम क्रोध षडरिपू असतात, ते तिथं राहून सुद्धा निर्मळ राहणं आणि कल्याण, जगाच्या कल्याणाचा विचार करणं,
बरोबर बरोबर.
जितकं निर्मळ तितकं स्वच्छ स्वच्छ.
हा असं काही तोच त्याचा अर्थ आहे.
जे काही मार आहेत म्हणजे अवगुण आहेत त्यांना बरोबर, येस, त्यांचा त्या माराचा, त्या मकराचा त्यांच्यावर कुठलाही एक अजून प्रभाव राहिलेला नाही आहे.
असं आहे. बरोबर आहे. काम क्रोध लोभ वासना वगैरे त्या सर्व त्याच्यावर मात करणं, परिणाम.
त्यांचं मन पूर्णपणे त्यांनी एकाग्र केलेलं आहे, मनावर ताबा मिळवलेला आहे. बरोबर. त्याचं ते प्रतीक म्हणून त्यांनी ते कमळावर दाखवलेलं आहे. मकर जे आपण म्हणतो मार मकर, हा एक महायान जे संस्कृती आहे, महायान परंपरा आहे, त्या परंपरेत एक वेगवेगळ्या प्रकारे ते दाखवू शकतात. जसं अकराळ विक्राळ प्रकारचा एक प्राणी किंवा मगर किंवा मगराला हत्तीची सोंड दाखवली, असे वेगवेगळे तुम्हाला लेणीमध्ये बघायला मिळतात.
त्रिरश्मी बुद्धलेणीमधलं हे एक महत्वाचं शिल्प. शिल्प जरी छोटं असलं तरी महत्वाचं आहे. हे बुद्धांचं महापरिनिर्वाण मुद्रा मधले शिल्प आहे. तर हे शिल्प आपल्याला कुठं कुठं पाहायला भेटतं?
कुशीनारा, कुशीनारामध्ये रिअल झालं.
वेरूळ, हो, कुशीनारा. पण लेण्यांमधलं म्हटलं तर.
आपल्या सर्वांचं परत एकदा त्रिरश्मी नाशिक विभागामध्ये सर्वांचं स्वागत. सर्व तालुका जिल्ह्यामधून जे काही लोक आलेले आहेत, लहानापासून थोरापर्यंत, सिनियर, यंगस्टार वगैरे आणि प्रति.